ते चौघुले I clinic इकडेच आहे का? अच्छा, इकडे का? चौघुले I clinic ना? हां.
अरे म्हणजे
डॉक्टर येऊ का? येऊ?
येस येस, या या, बसा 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 बसा. हा हा, बोला, काय होतंय?
हल्ली ना माझे गुडघेच जरा दुखतात हो.
ऐक स्पेशलिस्टकडे गुडघे दुखतायत. चायनीजच्या दुकानावर जाऊन कधी तुम्ही लिपस्टिक द्या असं म्हणता?
हो, मी मागितली होती, पण ते म्हणाले नाही आमच्याकडे.
अहो, मुद्दा तो नाही आहे. मला काय म्हणायचंय, मी I specialist आहे की नाही? मग इथे गुडघ्या बिडघ्याची कौतुक नका सांगू.
हां.
डोळ्याला काही इजा वगैरे झाली आहे का? डोळ्याचा काही प्रॉब्लेम आहे का?
हो, होत आहेत ना, माझे डोळे ना हल्ली खूप दुखतात हो, खूप वेदना होतात, म्हणजे डोळ्याला ना अटॅक आल्यासारखं होतं मला.
हां, डोळ्यात अटॅक आल्यासारखं होतं?
हां.
एवढ्यात कधी निमिष कुलकर्णीचा डान्स बघितला होता?
नाही नाही.
कारण सध्या ती साथ खूप पसरलेली आहे.
हां.
हास्य जत्रेला प्राजक्ता बरोबर येतो आणि जे काही करतो नाचाच्या नावाखाली, ते खरंच म्हणजे ते ऐकून ना अटॅक बिटॅक खूप आलेले आहेत डोळ्यात. तसं झालेलं नाहीये. मग दुसरं काय, म्हणजे काय, कशामुळे वाटतंय तुम्हाला?
नाही नाही. अहो काय झालं, सकाळी ना मी डोळ्यामध्ये लिंबू पाणी घातलं.
तुम्ही लिंबू पाणी घातलं डोळ्यात?
हो.
का का का?
काल रात्री माझा नवरा मला म्हणाला, राणी तुझ्या डोळ्यामध्ये नशा आहे ग. त्याचा उतारा म्हणून मी सकाळी लिंबू पाणी घातलं डोळ्यामध्ये. आणि काय सांगू तुम्हाला, अहो एवढे डोळे दुखायला लागले, असह्य झालं मला. हो
ओ, अक्कल काय तोंडावर थुकून निघून गेली की काय तुमच्या?
काय?
काय तुम्ही काय बोलताय, तुम्हाला कळतंय का? तुम्ही लिंबू पाणी घातलं, अजून काही केलंय का असले प्रकार?
हो केलं ना.
काय केलंय?
परवा मी करंजा करत होते तर माझी सासू मला म्हणाली, भक्ती तंद्रीत उभी राहू नको, आता करंजा जळतील, डोळ्यात तेल घालून करंजांकडे लक्ष दे.
हा,
म्हणून मी कढईतलं तेल घातलं डोळ्यात.
अरे
आणि गंमतच झाली, जादूच झाली. म्हणजे कढई आणि करंजा दोन्ही गायब.
काय कढई आणि करंजा गायब नव्हत्या हो, डोळे गायब झाले होते तुमचे. अरे डोळ्यात तुम्ही तेल घातलं, डोळे जिवंत कसे आहेत तुमचे?
आहेत आहेत.
देव अक्कल वाटताना काय भॉक करायला लपला होतात की काय?
काय कधी वाटली देवाने अक्कल?
हा
हे काय सांगत पण नाहीत. यांचं यांचं चालू असतं आपापसात.
बाई, तुमचं वेगळंच आहे काहीतरी. अहो असं नाही, शब्दशः अर्थ नाही घ्यायचे. सासूबाई म्हणाला ना डोळ्यात तेल घालून लक्ष दे, याचा अर्थ डोळ्यात तेल नाही घालायचं, कॉन्सन्ट्रेट करायचं कामावर. आपण म्हणतो ना पायाखालची जमीन सरकली, म्हणजे पायाखालची जमीन सरकून पडता का तुम्ही? हसा नका, हसू नका हो, हसू नका तुम्ही.
आता ही भक्ती माझ्या डोक्यावर मिऱ्या वाटते असं म्हटल्यावर येऊन वाटता का मिऱ्या माझ्या डोक्यावर? नाही की नाही?
हो, मी वाटू शकते. मी जे बोलते त्याचा शब्दशः अर्थ घेते आणि तसंच करते.
हो का?
हो.
भाजी आणले का आता येताना?
हो, आणले ना.
कांदा आहे त्यात?
म्हणजे काय, कांदा आहे ना माझ्याकडे.
काढा जरा.
बघ कांदा.
हा, जरा नाकाने सोला सोला. अरे ही सोलते आहे. अरे हे
हे काय सोलत जात नाहीये.
अरे
नाकाला ना टोक पाहिजे होतं, तो सोलला गेला.
अरे शो समजा म्हणता काय आलंय आपल्या इकडे? शब्दशः अर्थ नाही घ्यायचे. डोळा असतो तो आपला, डस्टबिन आहे का काही टाकायला? नाही की नाही? डोळा जरा चेक करू दे मला तुमचा, कळलं?
हा हा, चालेल चालेल, करा.
हा,
डॉक्टर.
जरा जागा द्या ना, असा कसा करू मी?
हां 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 हां, करा करा.
जरा आपल्याला डोळ्याचा नंबर काय आहे तो चेक करायला लागेल.
हां, एक नंबर आहेत माझे डोळे. चंदू म्हणायचा असं
कोण चंदू?
माझा I friend.
बॉयफ्रेंड? I friend म्हणजे
आमच्याशी नजरेला नजर मिळाली आणि ब्रेकअप सुद्धा झालं.
कसं काय?
म्हणजे बघा असं झालं. झालं आमचं ब्रेकअप.
हा अभिनयाचा साक्षात्कार होता तुम्हाला का? काय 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 माहितीये का, आपले जे डोळे असतात ना त्यांना प्रत्येक डोळ्याला एक नंबर असतो.
हां हां
तर आता मी तुमचा डोळे चेक करतो, मग तुम्हाला चष्मा लागलाय का ते आपण ठरवूया.
हां, एक मिनिट एक मिनिट एक मिनिट, हे बघ.
काय झालं? अरे ह्याच्यावर नका चढू तुम्ही.
नाही नाही, मला चष्मा द्यायचा नाही तुम्ही.
म्हणजे
मी चष्मा नाही लावणार आहे.
अरे ह्याला काय अर्थ आहे?
नाही, चष्मा मी लावणार नाही, मला चष्मा नकोय.
हे बघा माझं ऐका, तुम्ही असं नाही करू शकत.
नाही, मला चष्मा नकोय म्हणजे नकोय.
अगं म्हशा आपल्या हातात नसतं मॅडम, आपल्या हातात खरंच नसतं ते.
हा
हो आहे ना नंबर, तुझी जी डोळ्याची लायकी आहे ना त्याप्रमाणे तो नंबर असतो, हो की नाही?
हो का?
हा या बसा, आपण चेक करूया. या बसा बसा. हा इथे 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 उठा उठा उठा, इथे या इथे या. सावकाश सावकाश
हां
बसा.
हां,
हे घ्या, हा चष्मा तुम्ही घाला.
एक मिनिट, तुम्ही हा चष्मा देणार आहात मला?
काय हा?
ही फॅशन आहे का? हा चष्मा लावून मी जाऊ का गावभर फिरायला?
अरे हा ना,
नाही, तुम्ही तरी लावाल का हा चष्मा?
अगं हा देत नाही अगं तुला, मी देत नाहीये. हा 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 जस्ट टेस्टिंगचा चष्मा आहे, कळलं का?
मग अच्छा,
टेस्ट करायचा. असा कोणी घालून फिरताना बघितलंय का तुम्ही?
तेच म्हंटल मी.
हा हा आता बघा, हे बरं दिसतंय का हे बरं दिसतंय?
बरं दिसत नाहीये, ल ब दिसतंय.
अरे बर, बरं नका हो वाचू.
हा हा.
हे आता मला सांगा, हे चांगलं दिसतंय का हे चांगलं दिसतंय?
खरं सांगू का तुम्हाला, मला ना काही दिसतच नाही हो, काही कळतच नाही म्हणजे.
हा. नाही नाही, पण काहीतरी एक सांगायला लागेल ना. आता बघा, मला सांगा, हे चांगलं दिसतंय?
नाही नाही, खरंच काही कळत नाही. मी माझ्या नवऱ्याशी बोलते रात्री आणि उद्या सांगू का तुम्हाला?
अरे काय वेळ लागलाय का? नवऱ्याशी बोलून काय सांगताय? काय लिव्हर लायसन्सवर डोळे आणलेत का?
अहो
स्वतःचेच आहेत ना डोळे.
पण ते चिडतील ना, त्यांना विचारून करते मी.
नका, आत्ताच सांगा मला काय आहे ते, आत्ताच सांगा. हा बघा बघा, काय दिसतंय?
हा.
हा वाचा आता. हे चांगलं आहे की हे चांगलं आहे?
हा, हे चांगलं आहे, हे चांगलं आहे.
हे चांगलं आहे.
हा हा.
हा आता वाचा काय आहे.
अगो बाई,
नमस्कार का केलात?
हो, कमरेवर हात ठेवलेला विठोबा दिसतोय मला.
अहो क आहे तो, क
हा
क अक्षर आहे ते. कमरेवर हात ठेवला विठोबा नाहीये तो.
हा.
पुढे वाचा.
<laughs> प्रसाद खांडेकर.
अहो क्ष आहे, क्ष, पोटफोड आहे ना, क्षचा असं आले ना.
<laughs>
प्रसाद खांडेकर नाहीये तो, क्ष आहे. पुढे वाचा.
हा, एक माणूस आहे ना हातामध्ये हुक धरून उभा आहे.
ज आहे तो, महाराष्ट्राच्या हास्य जत्रामधला ज. हुक कुठे आणला? काहीच येत नाहीये को. अहो अहो, ती चित्र नाहीये, ती अक्षर आहेत, अक्षर लक्षात येते का?
अहो पण मी असंच वाचते.
असंच वाचता. काढा हे जरा, काढा काढा, खूप झालं तुमचं, काढा. अजून काही त्रास होतो का मला सांगा तुम्ही?
हो, हल्ली ना एक वेगळाच त्रास सुरू झालाय.
काय?
हल्ली एखादा हँडसम पुरुष माझ्या समोर आला ना की माझा असा डोळा आपोआप लावला जातो.
हा हा,
म्हणजे मी आत्ता तुम्हाला दाखवू शकत नाही कारण आत्ता तुम्ही आहात ना माझ्या समोर.
एक मिनिट.
मी हँडसम पुरुषांबद्दल बोलते. हँडसम पुरुष जर माझ्या डोळ्यासमोर आले तर आपोआप माझा असं होतो.
ए बाई, ए ए ए, डोकं फिरलंय तुझं डोकं. अशा डोकानी फिरलीस ना तुझं काय खरं नाही, सांगून ठेवतोय. डोळे जाणार आहेत तुमचे, डोळ्याची काळजी घ्यायला लागेल तुम्हाला.
पण मी घेते डोळ्यांची काळजी.
काय डोळ्याची काळजी घेता मला सांगा बघू.
मी डोळ्यांवर काकडी ठेवते.
नशीब नशीब, एवढं तरी नीट केलंय तुम्ही.
अहो पण ती काकडी खाली पडते.
म्हणजे?
दाखवते मी तुम्हाला. हे बघा, ही काकडी मी अशी डोळ्यावर ठेवते आणि अशी खाली पडते बघा.
हा,
आता एका डोळ्याचा प्रॉब्लेम नाही, दुसऱ्या पण डोळ्याचा प्रॉब्लेम. इकडे बघ, डोळ्यावर पडली खाली. कसं करणार मी? माझी काय चूक ह्याच्यामध्ये सांगा बरं तुम्ही.
ती काकडे तुम्ही अशी ठेवता उभी उभी, आणि ती पडते म्हणून आता तक्रार करताय माझ्याकडे.
हो हो हो,
वरचा मजला आहे नाही आहे, नकोच आहे तुला, परत दिलंयच काय काय आहे काय तुमचं? हो, चकत्या असतात ना काकडीच्या, त्या ठेवतात डोळ्यांवर चकत्या. कळलं का? टीव्हीवर बघितलं नाही का, बायका चकत्या ठेवून अशा झोपलेल्या असतात त्या.
ते काकडीचे चकते असतात.
हा,
मला वाटलं केळाचे वेफर्स असतात.
केळ्याचे वेफर्स डोळ्यावर ठेवून कोण फिरतं मला सांगा तुम्ही. नाही नाही, तुम्हाला काही नाही, या इथे या आता. या इथे. खूप झालं तुमचं, काही काही होणार नाही आहे तुमच्याकडून. हां, मी आता तुम्हाला औषध देतोय. हं? एक काम करा, हे ड्रॉप्स आहेत ते घ्या. अगं थांबा, अगं प्यायलीस काय? डोळ्यात घालायचं होतं ना. ऐका तरी जरा, ऐका तरी, थोडं तर थांबा की नाही, रिॲक्शनला वेळ द्या माझ्या.
ओ दादा!
जरा थांबा ना तुम्ही. हे अंजन, हा? अगं मंजन नाही ग गाढवे, अंजन म्हटलं मी. अरे का डोक्यावर पडलीस का ग तू? येडी आहेस तू? काय नाही, तुम्हाला सांगतो, हा प्रॉब्लेम आहे ना फक्त तुमच्या मेंदूचा आहे, कळलं? काही डोळ्याला तुमच्या झालेलं नाही, इथून निघून जायचं, कळलं? हा मेंदू जो घाण ठेवलाय ना तो सोडून आणा आणि घाला तुमच्या कवटीत.
अहो, असं कसं बोलता तुम्ही डोळ्यांचा प्रॉब्लेम नाहीये म्हणून?
बावळट बाई,
आहे माझ्या डोळ्यांचा प्रॉब्लेम.
काय डोळ्याचा प्रॉब्लेम आहे?
अहो, रात्री मी वेब सिरीज बघते ना तर आपोआप माझे डोळे बंद होतात. हो, आणि कधीतरी एकदम अचानक उघडतात तर सासू उभी असते माझी आणि मला म्हणते, अगं जरा चहा कर. काय म्हणता तुम्ही डोळ्यांचा प्रॉब्लेम नाही?
याला झोप म्हणतात, झोप. आपोआप कसे बंद होते डोळे? झोप म्हणतात, झोप. आहेस कोण तू? कोण आहेस तू? तुझं नाव काय आहे?
भक्ती रत्नपारखी.